दरम्यान आज मुंबईमध्ये विरोधकांकडून सत्याचा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसकडून आयोजित या मोर्चाला मुंबई पोलिसांनी परवानगी नाकारली असली तरी हा मोर्चा काढण्यावर विरोधक ठाम आहे. याच पार्श्वभूमीवर वकील डॉक्टर गुणरत्न सदावर्ते यांनी पोलीस उपायुक्त मुंडे बरोबरच आझाद मैदान डिव्हिजन यांची भेट घेऊन परवानगी नसताना मोर्चा काढणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचं निवेदन दिलं आहे. तुम्हाला सांगतो, कायद्याचं राज्य आहे. राज, उद्धव, शरद पवार म्हणतात म्हणून मुंबईत चुकीचं काम चालणार नाही. त्यांनी सत्याचा मोर्चा नाही, ढोंग्याचा मोर्चा आहे, हा लबाडांचा मोर्चा आहे असा टोला सदावर्ते यांनी लगावला. एवढ्यावरच न थांबता या मोर्चालाही सर्वसामान्यांप्रमाणे नियम लागू करावेत अशी मागणी सदावर्तेंनी केली आहे. इतरांना जसे कायदे लागू आहेत तेच नियम राज, उद्धव, शरद पवारांच्या मोर्चाला आहे. उच्च न्यायालयाने आझाद मैदान ठरवून दिले आहे. दुसरीकडे मोर्चा काढता येणार नाही. शरद पवारांच्या या वयात कृषी मंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यांना हे उलगडू नये असा सवाल सदावर्ते यांनी केला. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंचा संजू बाबा म्हणाला की बोलून वळवता येत नसते, सुप्रीम कोर्टाची केस तिकडे वळू असे म्हणतो. तुमच्यात निवडणूक लढायची ताकद नाही म्हणून तुम्ही हे करता. संजू बाबा शरद पवार बोलायचे निवडणुका पाहिजे असंही सदावर्ते यांनी म्हटलं. एवढंच नाही तर राज ठाकरेंचा एकेरी उल्लेख करत सदावर्तेंनी मनसे प्रमुखांना थेट आव्हान दिलं आहे. राज ठाकरेंमध्ये दम असेल तर त्यांनी निवडणूक थांबवून दाखवावी असं सदावर्ते म्हणाले. राज ठाकरे तुझ्यात दम असेल तर चुनाव रोक के दिखाओ असं विधान त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केलं. एकंदरीतच त्यांनी राज ठाकरे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.